जेव्हा पंचगंगेची पाणी पातळी 22 फुटांपेक्षा अधिक होती, त्यावेळी काही मंडळींनी अट्टाहास करून पंचगंगा नदीतच गणेश मूर्ती विसर्जित केल्या. नदीतच मूर्ती विसर्जित करणार अशी भूमिका घेत काही हिंदुत्ववादी कार्यकर्ते आक्रमक झाले होते. पण गेल्या 5 दिवसात झपाट्यानं पंचगंगेची पाणी पातळी कमी होत गेली. त्यामुळे नदीत विसर्जित केलेल्या अनेक गणेश मूर्ती आता नदीघाटावर अस्ताव्यस्त पडल्यात. या मूर्तींचं पुन्हा रीतसर विसर्जन होणं आवश्यक आहे. सध्या पंचगंगा नदीकाठावर चक्कर टाकली तर भग्नावस्थेत पडलेल्या गणेश मूर्ती बघवत नाहीत.
एकीकडं याच Kolhapur जिल्ह्यात पर्यावरणपूरक गणेशमूर्ती विसर्जनाला नागरिकांनी भरभरून प्रतिसाद दिलाय. त्यामुळं ग्रामीण भागासह शहरी भागातही आता कृत्रिम विसर्जन कुंडात गणेश मूर्ती विसर्जित केल्या जातात. तर दुसरीकडं स्वतःला संस्कृती रक्षक म्हणवणाऱ्या काही मंडळींनी परंपरेनुसार वाहत्या पाण्यातच गणेश मूर्ती विसर्जित करणार असा अट्टहास केला. त्यामुळं महापालिका प्रशासनानं उभारलेले बॅरिकेड तोडून आणि पोलीस कर्मचाऱ्यांशी हुज्जत घालून काही मंडळींनी गेल्या मंगळवारी पंचगंगा नदीत गणेश मूर्तींचं विसर्जन केलं. त्यावेळी पंचगंगेची पाणी पातळी 22 फुटापेक्षा अधिक होती. गेल्या 5-6 दिवसात पावसाचा जोर ओसरला आणि पंचगंगेची पाणी पातळी झपाट्यानं कमी होत गेली. आज पंचगंगेची पाणी पातळी 15.5 फुटावर आली आहे. अशावेळी पंचगंगा नदी घाटावर विसर्जित झालेल्या अनेक गणेश मूर्ती आता उघड्यावर अस्ताव्यस्त पडल्या आहेत. नदी किनारी मूर्तींचा खच पडला असून हे चित्र कुणाही भाविक मनाला वेदनादायी आहे. ज्यांनी अट्टहास करून पंचगंगेत गणेशमूर्ती विसर्जित केल्या त्यांनी एकदा सध्याचं हे चित्र पाहून यावं. पण आता या प्रकाराची जबाबदारी कोण घेणार हा प्रश्न अनुत्तरित आहे. पण तुर्तास तरी पंचगंगेची पाणी पातळी ओसरल्यानं वर आलेल्या भग्नावस्थेतील गणेश मूर्तींचं तातडीनं पुन्हा विसर्जन करणं आवश्यक आहे.